मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज श्री संत बाळूमामा यांच्या दर्शनासाठी पोचलो आहे बेलाटी येथील मंदिरात. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सोलापूर ते बेलाटी किमान बारा किलोमीटरचा हा प्रवास करून दुचाकीने मी आणि माझे मित्र संतोषजी पोचलो आहे श्री संत बाळूमामा मंदिर येथे दर्शनासाठी. तर इथं बघू शकता, सकाळची वेळ होती, सव्वा नऊ वाजले होते. तर आम्ही ते पोचलो होतो. बरीचशी गर्दी नव्हती, पण जाताना मात्र गर्दी झाली होती. बाहेर बरेचसे वाहनं वगैरे आली होती, बाहेर भरपूर वाहनं थांबली होती येताना. तर आता आम्ही दर्शनासाठी जात होतो. मग तत्पूर्वी नारळ वगैरे घ्यायचं आम्ही ठरवलं. नारळ वगैरे घेण्यासाठी आपण शॉपवरती आता चाललो आहोत परत. तर हे श्री संत बाळूमामा प्रसाद हॉटेल असं आहे तिथे. तिथं आम्ही नारळ, उदबत्ती, फूल वगैरे घेतलं आणि मग आलो आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये. तर इथं पाहू शकता, इथं स्पीकर्स चालू होते म्हणून व्हॉइस ओव्हर करावं लागतं आहे मला इथे. आणि प्रसाद पण चालू होतं सकाळीच. तर ते आज अमावस्या होतं, अमावस्या असल्यामुळे भरपूर लोकांची इथं आता गर्दी होणार होती, म्हणून मी लवकरच पोचलो होतो दर्शनासाठी. तर इथं पालखी वगैरे ठेवण्यात आलेलं आहे, तेही मी दाखवतो. आणि इथे एक मॉडेल ठेवलेलं आहे मंदिराच्या बाजूला, हॉस्पिटल वगैरे असं काय काय नूतनीकरण वगैरे करण्यात येणार आहे. तर आपण ते नंतर करूच यात व्हिडिओ. पण आता हे तुम्ही पालखी पाहताय, पालखीचंही मी दर्शन घेतलं आहे, आपणही दर्शन करून घ्या पालखीचं. तर नुकतंच इथं पूजा वगैरे झाली होती आणि मी पोचलो होतो. आणि सभामंडपामध्ये वगैरे चांगली सोय होती. सगळे भक्त जे येत होते दर्शनासाठी ते खरंच खूप लांबून येत आहेत. सोलापूरमध्ये हा टेम्पल जे आहे खूप लांब आहे, पण आहे, दर्शनासाठी लोकं येतात, आवर्जून येतात. मी पाहिलं आहे बऱ्याचदा आणि मलाही जेव्हा वेळ मिळतो मी इकडे येतो. आणि थोडंसं निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे इकडे चांगलंही वाटतं. तर इथं आपण आता दर्शन वगैरे करून घेऊयात. इथे मी बऱ्याचदा आलेलो आहे. भारुडं वगैरे जेव्हा चालू असतं तेव्हा पण मी आलेलो आहे, पण रेकॉर्डिंग नाही केलं आहे भारुडं. नेक्स्ट टाईम ज्यावेळेस मला वेळ मिळेल आणि अवेलेबिलिटी असेल तर मी आपल्यासाठी पूर्ण भारुडं पण रेकॉर्ड करेनच नक्की. तर इथं भंडारा लावत होते काका.
तर मी पण भंडारा लावून घेतला आहे आणि दर्शनासाठी थांबलो होतो. थोडीशी गर्दी कमी होस तर मी वाट बघितली, जेणेकरून मला रेकॉर्ड करायला मिळेल आणि माझ्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची मी काळजी घेतली आहे. ज्यावेळेस कोण नव्हतं त्यावेळेस मी हे रेकॉर्ड केलेलं आहे. म्हणजे भक्त लोकांची लाईनमध्ये क्यू नव्हती त्यांची, त्यावेळेस मी रेकॉर्ड केलं. हे बघा, पाहू शकता इथं लाईन संपल्यावरतीच मी जाऊन रेकॉर्ड केला आणि प्रॉपर अजून एकदा दर्शन घेतलं. तर इथं देवा कंटिन्युअसली चालू असतंय, बघू शकता आपण. आणि ह्या बाजूस प्रसाद असताना इकडे लोक सगळे प्रसादाचं ताट वगैरे घेऊन मोकळ्या जागेत बसतात. तर आता आपण मागच्या बाजूला काही मंदिर आहेत, तर आपण ते पण दर्शन घेऊयात. या मंदिर परिसरामध्ये बरेच देवांचे स्टॅच्यू वगैरे आहेत, मूर्ती आहेत, तिथं मंदिरं बांधण्यात आलेली आहेत, ते आपण दर्शन घेऊयात. इथं उदबत्ती लावण्यात येतो आणि नारळ चढवायची जागा आहे इथे. तर इथं काही संतांचे वगैरे पण स्टॅच्यू आहे, त्यांचं पण आपण दर्शन घेणार आहोत. बजरंगबलीजींचं दर्शन घेणार आहोत, महादेवांचं दर्शन घेणार आहोत. तर हे नारळ चढवत आहे आपण सध्या, संतोषजी नारळ चढवत आहेत. इथे तीन मंदिर आहेत, तुम्ही बघू शकताय. हनुमानजींचं मंदिर आहे, दत्तजींचं मंदिर आहे आणि महादेवांचं मंदिर आहे. तर आपण दर्शन घेऊयात. तर इथं पण दर्शन घेतल्यानंतर आता थोडंसं आम्ही बसणार होतो झाडाखाली. मग संतोषजी म्हणाले आपल्याला ऑफिसला जायचं आहे, उशीर होणार आहे. मग म्हटलं ठीक आहे, आपण प्रसाद घेऊयात आणि मग निघूयात. म्हटले ठीक आहे. मग थोडंसं इथं रेकॉर्डिंग केलं आम्ही, पाहू शकताय भंडारा वगैरे लावलो होतो मीही. आता मंदिराला मी एक प्रदक्षिणा मारून घेतली आणि त्यानंतर प्रसाद घेण्यासाठी आम्ही प्रसाद कक्षाकडे निघालो. तर हे प्रदक्षिणा मार्गावरती बघू शकताय, बरेचसे भाविक आपल्याला दिसतील. इथून पिण्याच्या पाण्याची सोय आणि ताटं धुण्याची सोय दोन्ही पण उपलब्ध होतं. तर मग मी इकडनी दोन ताट घेऊन आलो माझ्यासाठी आणि संतोषजींसाठी, आणि इथं आम्ही प्रसाद घेतला. पाहू शकताय राईस होतं, शिरा मिळाला, उग्गी आहे जो खीर आपण म्हणतो, राईस आणि शिरा. तर इथं आमचं प्रसाद वगैरे घेऊन झालं होतं. तर हे काकाचं मी पण खूप दिवसापासून भेट झाली नव्हती, भेट घेतली आणि इथं आम्ही निरोप घेतला.
परतीचा मार्ग परत होता आम्हाला आणि लवकर परत सोलापुरात पण पोचायचं होतं. तर चला मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.